नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर कसे आहात तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण पाहू शकता डोंगर, किती मस्त वातावरण आहे सकाळी सकाळी. सकाळचे वाजलेले साडेसहा.
हे बघा मित्रांनो, किती भारी वाटतं यार सकाळी सकाळी. तर मित्रांनो, मी चाललेलो आहे आता पायी चालत आपल्या ड्युटीवर. आणि हा जो हायवे बघताय आपण, हा हायवे आणि हा टोल नाका आहे, ठीक आहे. इकडं आहे पुणे आणि इकडं आहे मुंबई. हे बघा मित्रांनो, किती मस्त दृश्य आहे एकदम, पाहू शकता हा डोंगर. तर मित्रांनो, दर व्हिडिओमध्ये मी म्हणत असतो की आपला व्हिडिओ खूप लेट झाला आहे, तर ते प्रत्येक वेळी होतंच यार, काय करू, म्हणजे कसं आहे ना, टाईमच भेटत नाही यार, अशी गोष्ट आहे ना.
तो क्या नाचूं मैं? <laughs>
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी पायी पायी का चाललो, जवळजवळ म्हणजे कंपनी आपली दोन किलोमीटर आहे मा रूमपासून. तर आपली जी फॉर्च्युनर आहे ती थोडी पंक्चर झालेली आहे. तर आपली फॉर्च्युनर बघायची तुम्हाला, ही पहा, ही आहे आपली फॉर्च्युनर.
वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग कर।
मित्रांनो, ह्या जिल्ह्यात म्हणजे भाताची शेती करतात, भाताची शेती, कारण इकडं पाऊस जो आहे ना तो भरपूर पडतो. तुम्हाला दाखवतो मी आता भाताची शेती कशी आहे. ही आहे, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो, थांबा. ही बघा, दिसतंय पाणी तुम्हाला, कारण भाताला आहे ना पाणी लागतं, त्याच्यामुळे इकडं भात जास्त पिकवतात. आपल्याकडे जर राहिलं ना असं पाणी तर आपले जे कापूस पीक आहे ते येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मी कोणत्या जिल्ह्यात राहतो सध्या तरी? तर तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट नक्की करा, ठीक आहे. की भावांनो यार, तुम्ही शेअर करत जा, लाईक करत जा, कमेंट करत जा, तेव्हा तर आपल्याला मोटिव्ह मिळतो ना. हा हा तुम्ही करत नाही यार,
हाँ ये कर लो पहले.
ते काही विषय नाही, ज्याची ज्याची आवड नावड राहते, ठीक आहे. आणि मित्रांनो, हे जे गाव पाहताय तुम्ही, हे सावरोली आहे, हे नाही, हे हे आहे सावरोली, सावरोली. हा हा हे बघा मित्रांनो, गाव छोटं आहे पण सी सी टी व्ही आहे इथं, दाखवू तुम्हाला. हे बघा, दिसला का सी सी टी व्ही दिसला? हा हा हे आहे. मित्रांनो, आज चाललेलो आहे फर्स्ट शिफ्टला. काल होती सेकंड, म्हणजे अकरा वाजता घरी आलो आणि आज परत सात वाजेला चाललो आहे फर्स्ट शिफ्टला. आणि first shift and second shift continue हाय आज. आज आहे तारीख अकरा ऑगस्ट. मित्रांनो, माझ्यासमोर ढगांनी वेढलेला डोंगर आहे, पाहू शकता तुम्ही, आपला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, डोंगर पाहू शकता आणि ढगांनी कसं वेढलेलं आहे त्याला.
तर मित्रांनो, फर्स्ट सेकंड करून मी आता घरी चाललेलो आहे अकरा वाजेला. आणि आपण राईट साईडला पाहू शकता सी एन जी पंप आहे इकडे, हा आहे सी एन जी पंप.
तर मी आता पोचलेलो आहे रूमवर आणि मस्त फ्रेश होऊन गेलो आहे आता. आता इथं आपण व्हिडिओला करू एंड. आता उद्या आहे माझी सेकंड, तर व्हिडिओला करतो आहे मी एंड. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाबा.